तर विद्यार्थ्यांनी, संकीर्ण प्रश्न ज्या घटकाच्या संदर्भात आज आपण माहिती घेऊया. संकीर्ण प्रश्न यामध्ये वेगवेगळ्या उपघटकाच्या द्वारे हे प्रश्न तपासले जातात. तसेच गटात बसणारा शब्द, गटाशी जुळणारे पद, गटात न बसणारे पद किंवा आकृती पूर्ण करा किंवा आकृतीचा विशिष्ट भाग शोधा किंवा जी आकृती आहे ती आकृती जो दिलेला घटक संच आहे तो काय दर्शवतो, अशा विविध प्रकारे यामध्ये जी माहिती आहे ती तपासून पाहिली जाते व त्या प्रश्नाच्या साह्याने संकीर्ण प्रश्न आपल्याला दिले जातात. असेच काही जे प्रश्न आहेत ह्या प्रश्नाच्या माध्यमातून आपण संकीर्ण प्रश्नाविषयी माहिती. पहिला प्रश्न आहे, सूर्य, ग्रह, पृथ्वी हा घटक संच पुढीलपैकी कोणत्या आकृतीने दर्शवता येईल? या ठिकाणी 3-4 आकृत्या ज्या दिलेल्या आहेत तर हे एकमेकात आहेत, म्हणजेच पृथ्वी, ग्रह आणि पृथ्वी एकमेकात आहेत का? दुसऱ्या याच्यामध्ये हे वेगवेगळे दिलेले आहेत. तिसऱ्या याच्यामध्ये पृथ्वी दिलेली आहे आणि ग्रह आणि सूर्य दिलेले आहे. आणि चौथ्या याच्यामध्ये एक वर्तुळामध्ये एक गोल, जो गोलामध्ये गोल आहे आणि बाहेर आहे, अशा चार आकृत्या दिलेल्या आहेत. तर यामध्ये सूर्य हा तारा आहे, ग्रह आणि पृथ्वी, पृथ्वी हा एक ग्रह आहे. म्हणजे पृथ्वी जर आपण हे घटक संच तयार करायचा असं समजलं तर आपल्याला हा सूर्य वेगळा येईल, त्यानंतर ग्रह, या ग्रहासाठी असा गोल येईल आणि त्या ग्रहामध्ये पृथ्वी, पृथ्वी म्हणजे ग्रहामध्ये पृथ्वी हा एक ग्रह आहे आणि जो सूर्य आहे तो एक तारा आहे. म्हणून पर्याय क्रमांक 4 हा या ठिकाणी बरोबर. त्यानंतर दुसरा आहे अपूर्ण आकृती पूर्ण करा. एक आकृती दिलेली आहे आणि 4 पर्याय दिलेले आहेत. आता हीच आकृती जर आपण अशी काढली आणि या आकृतीमध्ये जो भाग दिलेला आहे असा आपण ही आकृती काढली आणि आपल्याला यातील कोणती आकृती बसेल हे जर पाहायचं असेल तर आपल्याला याच्या जवळच दुसरी समांतर अशी आकृती काढून पाहावी लागेल. ही आकृती होईल आणि त्यानंतर म्हणजे ह्या दोन आकृती जेव्हा त्या पूर्ण मध्ये समाविष्ट होतील तेव्हा जे आहे त्या आकृती पूर्ण होईल. आपण सर्व आकृत्यांचं जर निरीक्षण केलं तर आपल्याला असं लक्षात येईल की पर्याय क्रमांक 1 मध्ये असलेली जी आकृती आहे ती आकृती ही आकृती संलग्न केल्यानंतर त्यामध्ये समाविष्ट होते, म्हणून पर्याय क्रमांक 1 आहे हे बरोबर आहे. तिसरा आहे गटात न बसणारे पद शोधा. पर्याय 1 जी जे, 2 U W, 3 P S, 4 A D. यामध्ये आपल्याला दोन घटकामध्ये दोन अक्षरांमध्ये असलेला सहसंबंध बघावा लागेल. जी एच I J येते म्हणजे +2, U V W +1, या P Q R +2 S, A B C +2 D. म्हणजे पर्याय क्रमांक 1, 3 आणि 4 मध्ये दिलेल्या पहिल्या अक्षरामध्ये दोन अक्षराच्या नंतर येणारं तिसरं अक्षर आहे, तर पर्याय क्रमांक 2 मध्ये यूच्या नंतर व्ही एकच अक्षर येते, त्याच्यानंतर डब्ल्यू हे अक्षर येत आहे, म्हणून गटात न बसणारे जे पद आहे ते पर्याय क्रमांक 2 आहे. प्रश्न चौथा, गटाशी जुळणारे पद शोधा. यामध्ये एक आहे S R Q, C B A, G F E आणि पर्याय आहेत 1 ABC, 2 M L K, 3 T S P, 4 I J K. तर यामध्ये आपण जर बघितलं उजवीकडून डावीकडे Q R S A B C E F G. आता आपल्याला ही जी अक्षरं आहेत ती चढत्या क्रमानं उजवीकडून डावीकडे आपल्याला चढत्या क्रमानं दिसत आहेत. तर इथं C B A हा उतरता क्रम व्हायला आहे, के एल एम हा चढता क्रम, पी एस टी हा व्यवस्थित नाही, के जे आय हा देखील व्यवस्थित होत नाही. त्यामुळं के एल एम हा जो पर्याय आहे तो पर्याय हा या गटाशी जुळणारा पर्याय आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हा या ठिकाणी बरोबर. पाचवा प्रश्न आहे, प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणते अक्षर येईल? तर या ठिकाणी काही अक्षर दिलेली आहेत आणि त्यांच्यामध्ये विशिष्ट असा सहसंबंध आहे आणि तो सहसंबंध शोधून आपल्याला काय करायचंय, पुढचे अक्षर आपल्याला शोधायचे. पर्याय आहे 1 I, 2 T, 3 R, 4 P. तर आता आपण अक्षर लिहून घेऊ. ए बी सी नाही, डी ई एफ नाही, जी एच I नाही, जे के एल नाही, एम एन ओ क्यू आर नाही, एस टी यू नाही, पी डब्ल्यू एक्स नाही, वाय. म्हणजेच आता यामध्ये अधिक 2 अधिक 2 अधिक 2 हे झाल्यानंतर B C D L E F G plus 2 plus 2 plus 2 अशी जी मांडणी आहे ती आहे. आणि आपल्याला या ठिकाणी यस दिसत आहे, यसच्या अगोदर अक्षर कोणतं आहे ते आपल्याला शोधायचं होतं. आणि यमच्या नंतर आणि एसच्या यमच्या नंतर यम एन ओ तर ते पी येतं, किंवा एसच्या पूर्वी आर क्यू ते पी येतं. म्हणून पर्याय क्रमांक 4 जो आहे तो या ठिकाणी बरोबर आहे. तर आजच्या घटकामध्ये आपण संकीर्ण प्रश्न या घटकाअंतर्गत काही प्रश्नांचा सराव केला. यासाठी विद्यार्थ्यांनी अधिकाधिक सराव केल्यानंतर हा घटक सोडवणे सोपं जाईल.